पाण्यातून अतिरिक्त लिंबू काढून टाका. मला आजही आठवतो तो दिवस. मी पहिल्यांदाच लिंबू पाणी बनवत होतो. मी आवश्यकतेपेक्षा जवळजवळ 5 पट लिंबाचा रस त्यामध्ये टाकला होता. ही एक समस्या बनली. मला ती कशीही दुरुस्त करायची होती. मला असं वाटत होतं की पाण्यातून लिंबाचा रस काढून घ्यावा, त्याची चव पुन्हा परिपूर्ण बनवू शकेन मी. काही गोष्टी कधीच पूर्ववत करता येत नाहीत. काही गोष्टी कधीच बदलता येत नाहीत. अतिरिक्त <clears throat> लिंबू रस काढण्यासाठी मला माहीत नसलेला कोणताही मार्ग नव्हता. मग यावर उपाय काय होता? हे दुरुस्त करण्याचा एकमेव मार्ग म्हणजे आणखी 4 ग्लास पाणी घालणे आणि लिंबाचा रस बरोबर करून 5 ग्लास ताजे लिंबू पाणी तयार करणे. याने मला विचार करायला लावला. कधी कधी आयुष्यात काही चुकलेल्या गोष्टी आपण पूर्ववत करू शकत नाही, सुधारू शकत नाहीत. काही चुकीचे निर्णय, चुकीच्या निवडी, चुकीची गुंतवणूक, चुकीची कृती, चुकीची संगती, चुकीचे शब्द किंवा चुकीची कामे कधीही पूर्ववत करता येत नाहीत. मग यावर उपाय काय? जेव्हा तुम्ही जे चुकीचे आहे हे दुरुस्त करू शकत नाही, तेव्हा त्यावर जास्त वेळ वाया घालवू नका. हे लिंबाचा रस पाण्यातून काढण्याचा प्रयत्न करण्यासारखे आहे. त्याऐवजी तुमच्या जीवनात इतक्या योग्य गोष्टी जोडण्यात व्यस्त व्हा की चूक क्षुल्लक वाटेल. आपल्या सर्वांची स्वतःची नकारात्मक बाजू असते. आपण आपल्या सर्व नकारात्मकता दूर करू शकत नाही किंवा दुरुस्तही करू शकत नाही, पण आपण आपल्या जीवनाला सकारात्मक विचार, सकारात्मक वाचन, सकारात्मक माणसे जोडत राहून नकारात्मकता कमी करू शकतो. आपल्या सर्वांना आपल्या आयुष्यात काही सोप्या लोकांशी आणि कठीण लोकांशीही सामना करावा लागतो. कठीण लोक बदलण्याचा प्रयत्न करण्यात वेळ वाया दवडणे योग्य नव्हे. तुम्ही तुमची सर्व भावनिक ऊर्जा व्यर्थ वाया घालवाल. त्याऐवजी आनंददायी, सकारात्मक, आनंदी लोकांसोबत अधिक वेळ घालवा. कठीण लोकांचा तुमच्यावर जास्त परिणाम होणार नाही. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट कधीही परिपूर्ण होत नसते. जे चुकीचे आहे ते सुधारण्यात वेळ.